ज्यांनी ज्यांनी सद्गुरू दत्तोपंत महाराजांचं कीर्तन ऐकलं, माझ्यापासून पुढच्या सगळ्यांनी, मी सुद्धा ऐकलंय, मी लहान असताना तिसरी चौथीला असताना मी महाराजांच्या मांडीवर बसलोय, अगदी प्रेम करायचे आम्हाला ते. आणि म्हणून ते शब्द अशोक महाराजांच्या मुखकमलामधून ऐकायला मिळत होते. सर्वांना आनंद वाटला. उशीर झाला पण कोणाला वेळ झालाय असं वाटलं नाही. आणि म्हणून आपण अशोक महाराजांच्या हस्ते आपण हा सर्वांच्या वतीने त्यांना प्रतिनिधी आपला करूया आणि त्यांच्या हस्ते हा आहेर महाराजांना आणि आईसाहेबांना आपण या ठिकाणी करूया. हरिभक्तीपरायण अशोक महाराजांना विनंती करतो की महाराजजी, आपण आपल्या सद्गुरू प्रसाद महाराजांना तो यथोचित अशा पद्धतीनं सन्मानपूर्वक तो आहेर करावा. तुम्हाला मला जो मान आहे तो दादासाहेबांमुळे आहे. दादासाहेब तुकोबारायांचं अक्षर हे नुसतं गात नव्हते, नुसतं पाहत नव्हते, तर ते जगत होते तुकोबारायांचे अक्षर. म्हणून तुकोबाराय एका ठिकाणी बोलतात, त्याच पद्धतीनं तुम्हाला मला मान मिळतोय. सेवका स्वामीसाठी मान, त्यांचे नाम त्यांचे धन, तुका म्हणे जाण तुम्ही संत ये धरती. आणि म्हणून अशा या समर्थांचे आपण दास आहोत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली परमार्थिक पथदर्शक ते आपले आहेत. हे केलं म्हणजे आपण उत्तीर्ण होऊ शकत नाही, मात्र फुल फुलाची पाकळी म्हणून सर्व वारकऱ्यांच्या वतीनं हा आहेर सर्व कुटुंबांना आहेर या ठिकाणी सुपूर्द झालेला आहे. आणि आम्हा सर्व वारकऱ्यांची इच्छा आहे महाराज, काल्याचं कीर्तन तुम्ही ही धोती नेसून करावी. आम्हा सर्व वारकऱ्यांची इच्छा आहे की ही धोती तुम्ही नेसायची, धोती फेटा बंडी तेवढी आपली जुनी घाला, मात्र फेटा आणि धोती हा आयर नेसूनच करावी. आमची विनंती आपण मान्य कराल ही आम्हाला पूर्णपणे खात्री आहे. कुंडली हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. यानंतरचा उपक्रम जे राहिलेले ओव्यात हे महाराजाकडे माहिती देतो, ते पूर्ण करतील. आरती होईल तोपर्यंत कुणी जागचं उठायचं नाही.
या महाराज. रामकृष्ण हरी.
पुंडलिक वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. देक महिषान्वय संभुते श्री निवृत्तीनाथ सुते केले ज्ञानदेव देशिकार लेणे. एवं भारताच्या गावी भीष्म नाम प्रसिद्ध परवी श्रीकृष्णाने मरवी गुढी केली. ते उपनिषदांचे सार सर्व शास्त्रांचे माहेर परमहंसी सरोवर सेविले गीतेचा कलशू संपूर्ण हा अष्टादशू म्हणे निवृत्तीदासू ज्ञानदेव.
संपूर्ण अष्टादशु म्हणे म्हणे पुढती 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 या ग्रंथ पुण्य संपत्ती सर्व सुखी सर्व
पुढती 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 सर्व सुखी सर्वाभूती संपूर्ण होईते.
संपूर्ण
शके
1272
सच्चिदानंद बाबा आदरे लेखकू झाला. श्री
इति श्री ज्ञानदेव विरचितायां भावार्थ दीपिकायां अष्टोदशाध्यायः. गोपाल कृष्ण भगवान की जय. खालच्या
श्री शके 1576 तारण नाम संवत्सरी एका जनाने अत्यादरी गीता ज्ञानेश्वरी प्रतिशुद्ध केली.
तारणा संवत्सरी ग्रंथ पूर्वीचा अतिशुद्ध परिपाठांतरी शुद्ध अबद्ध तो शोधून या एवविध प्रतिशुद्ध सिद्ध ज्ञानेश्वरी.
ग्रंथ पूर्वी अतिशुद्ध परी पाठांतरी शुद्ध अबद्ध प्रतिशुद्ध ज्ञानेश्वरी.
नमो ज्ञानेश्वरा निष्कलंका याची गीतेची वाचिता ज्ञान होय लोका अतिभाविका.
नमो ज्ञानेश्वरा निष्कलंका याची गीतेची वाचिता टीका भाद्रपद मास षष्ठी लेखन कामासाठी संपूर्ण झाली ज्ञानेश्वरी पाठी. ओम नमो आद्या आत्मरूपा देवा तुझे गणेशु
सकलार्थमति प्रकाशु
म्हणे निवृत्तीदासु जोजी.
अवधारी हे शब्द ब्रह्म अशेष तेची मूर्ती सुरेश जेथ वर्ण पुण्यदोष मिरवत असे स्मृतीचे अवयव देखा अंगिक भाव, देखा लावण्याची ठेव अर्थ शोभा. अष्टादश पुराणे भूषणे पदपद्धती ठेवणे प्रमेय रत्नाची.
पुंडलिक हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम वासुदेव हरी. आता
विश्वात्मके देवे येणे अन्यज्ञे पुरुषावे तोषो निमजावे पसायदान हे खळांची व्यंकटी सांगतो तया सत्कर्मी अभिवाढो भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे इंद्रियांचे तेजन जावो विश्वस्वधर्म सूर्य पाहो जो देवांची लघु राहो प्राणिजात ईश्वर निष्ठांची मांदियाळी अनवद भूमंडळी वेदतो होता कल्पद्रुंचे आर चेतना चिंतामणीचे गाव भोजले अर्णव पियुषांचे चंद्रमेघे अवांछन मार्कंडजे तापहीन हे सर्वाही सदा सज्जन स्वयं होतो किंबहुना सर्व सुखी पूर्ण होई योगी पृथ्वी अखंडित आणि बंधू विशेष लोके दुष्टार दुष्कर्मे होवावे. श्री शिवेश्वरावो होईल दान पसावो येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला, येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला, येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव तुकाराम.
सगळ्यांना वस्त्र दिलेले आहे, तर ज्ञानेश्वरीला नवीन वस्त्र घालून त्याची पूजा करायची आहे. सगळ्यांना अगरबत्ती पोचलेली आहे.
आरती होणार आहे, मात्र जे वाचक आहे ते एक पण वाचक उठणार नाहीये बरं का. काय म्हणाला तुम्ही? हा, तिकडे वस्त्र मिळाले नाही तिकडे जणांना. संपले का? देऊ देऊ नंतर देऊ आपण. हो,
दिलेलं आहे प्रत्येकाला जागेवर दिलेलं आहे. हात लावा. हरिद्रार्थ कुसुमं सुख सौभाग्य कामिनी तत्त्वं निवेदयामि.
शेजाऱ्याचं घ्या, शेजाऱ्याचं. आरतीला कोणी उठू नका बरं का.
ग्रहाण परमेश्वर.
खाली बसूनच आपापल्या ज्ञानेश्वरीची आरती करायची.
कामना धान्यं सुमनोहरं विलेपनं चन्दनं प्रतिगृह्यतां.
कोणाकडे नसेल तर शेजाऱ्याची घ्या माचीस.
चन्दनस्य महापुण्यं पवित्रं पापशोधनम् अपदाहरते नित्यं लक्ष्मीं सुखसंपदाम्.
आणखीन एखादी कोणाला तर ज्यांना नाही त्यांना कोणाचं नाही होणार त्यांना
कृष्ण गोविंद हरे मुरारी.
ते तसंच पुढं हे करत जा.
आमचं एवढं
ते ज्योतशे ज्योत म्हणतात ना, तशा पद्धतीनं करा.
नियम तोच.
काय लावाली तर
मिळाले मिळाले, दमाने घ्या. थोडं 5-10 मिनिट उशीर होईल, एखादी 1-2 मिनिट, 5-10 बी नाही, एखादी मिनिट.
हा एक नंबर जाऊ पुढे जाऊन बसा तिथं तिथं
ओम वनस्पतोरसो
उदबत्ती लावा, ते उदबत्ती तसं.
खाली खाली आई साहेबाचा
धूमोत्तमः अग्रेय सर्व देवानां धूपोऽयं प्रतिगृह्यताम्.
रेंज कट आली तिथं खाली बसा तुम्ही, खाली बसा.
ओम प्राणोपानाय नमः स्वाहा. ओम प्राणाय स्वाहा. प्राणाय स्वाहा. उदानाय स्वाहा. ब्रह्मणे नमः. शर्कराखंड खाद्यानि घृतानि दधिक्षि च आहारं भक्ष्यभोजं च नैवेद्यं प्रतिगृह्यताम्. नैवेद्य दाखवा सगळ्यांनी. करंट नाही हे आहे की हा आहे की देऊ का? थांबा जरा एक मिनिट. लावा लागेल.
सर्वांनी आपल्याकडे दिलेली जी आरती आहे ना ती आरती लावून घ्यायची आहे. माचीस नसेल तर शेजाऱ्याचं घ्या आणि एकमेकांनी एकमेकाला सहकार्य करा. प्रत्येकाची आरती लावून घ्यायची आहे.
बस बस, एकच राहू द्या. हा बस, लावलं तर चालतंय, नाही असं नाही. झाले का? लावले का? ओम श्री सप्ताशा सप्त समिधा कृता देवा यज्ञं धन्वानाम अबद्धं पुरुषं पशुम. आरती चालू करा.
अरे उभा मांगे रखमाई दिसली शोभा पुंडलिकाची भेटी
वामांगे रखुमाई दिसली शोभा, पुंडलिकाचे भेटी परब्रह्म लेखा, चरणी वाहे भीमा उद्धरी जय देव जय देव
चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा. रखमाई वल्लभ
रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा भावे जीवलगा.
जय देव जय देव.
तुळशी माळा गळा करठेऊनी कटी, कासे पीतांबर कस्तुर ललाटी, देव भेटी गरुड हनुमंत सनभ उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा भावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कांती भक्त जन येती, हो साधू जन येती, चंद्रभागे मध्ये स्नान जे करती, दर्शन वेळा मात्र होय मुक्ती. केशवाची नामदेव भावे ओळखी. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राई वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. महाकैवल्य तेजा सेवती साधू संत, म्हणून वेधला माझा आदि ज्ञानराजा. कोणी अवतार पांडुरंग, नाव ठेवले ज्ञानी आदि ज्ञानराजा. महाकैवल्य तेजा सेवी साधू संत, म्हणून वेधला माझा आदि ज्ञानराजा. प्रगट गुह्य बोले विश्व ब्रह्माची केले राम जनार्दनी, काही प्रकट केले आदि ज्ञानराजा. महाकैवल्य तेजा सेवे साधू संत,
कानू वेदला माझा आरती ज्ञान राजा. आरती तुकारामा स्वामी सद्गुरु धामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा आरती तुकारामा.
सद्गुरु धामा सच्चिदानंद मूर्ती दाखवी
दाखवे सागरात पाषाण तारिले
तैसे तुकोबाचे
अभंग रचिले आरती तुकारामा.
स्वामी सद्गुरु धामा
सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा आरती तुकारामा. तुलनेसे आले म्हणून रामेश्वरी चरणी मस्तक ठेवले आरती तुकारामा.
ब्रह्म तुकासी चरणी मस्तक
स्वामी सद्गुरु धामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा आरती तुकारामा. झाले लोटांगण वंदीन चरण.
डोळ्यान पाहेन रूप
सर्वांनी आरती वरी घ्यायची बरं का. हातात धरा अशी सगळ्यांनी.
त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभाव करोमि यज्ञं सकलं नारायणाय समर्पयामि.
थोडं वरी उचला, अजून थोडी थोडी वरी उचला सर.
अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण राम हरि श्री हरे कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
समोर घ्या महाराज. विठ्ठल श्री ज्ञानदेव. सर्वांनी आपण उदबत्त्या ओवाळून बाजूला तुमचं तुम्हीच लावा.
लावू नका ते, हा कुठं लावत बसू नका. तिची व्यवस्था काय करता ते तुम्हाला तुम्ही करा ते.
झालं का?
हा, असं वेगळं काही करू नका. ते शांत करू वाटलं शांत करा, कुठं ठेवायचं असं ठेवा, मात्र तिची व्यवस्था तुम्ही प्रत्येकाने करू. सर्वांनी आपला आपला आता या झाल्यानंतर अगदी सावकाशपणे न्याहारी घ्यायचे. श्री गुरु महाराज काल्याचे कीर्तन आहे, काल्याच्या कीर्तनाकडे जात आहेत. तुम्ही पण नाश्ता करून काल्याच्या कीर्तनाला उपस्थित राहावं हे सर्वांना विनंती. वाती आणि उदबत्ती मात्र प्रत्येकाने जिम्मेदारीने सांभाळा.
आपल्याला दिलेले दिवे प्रत्येकाने आपल्या बरोबरच घेऊन जावा.
ज्ञानेश्वरीमध्ये दिवे ठेवा, आपले आपले दिवे आपले आपले.
ज्ञानेश्वरी ग्रंथ ज्यांना ज्यांना मिळालेला आहे त्यांनी प्रत्येकाने आपल्या घरी न्यायचा आहे आणि आरती सुद्धा घरी घेऊन जायची आहे.
2 मिनिटं शांत बसा, 2 मिनिटं शांत बसा.
नुसती ज्ञानेश्वरी घरी न्यायची नाही, तर रोज 5 ओळ्या का होईना दररोज वाचायचं आहे.
कोण वाचणार? बस करा, बस करा. त्यामुळे मला पाहिजे असं नाही, मला पाहिजे असं.
करा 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 करा.
बाहेर जाताना सर्वांनी सावकाश बाहेर जा, नाश्ता घ्या. काही वेळामध्ये कीर्तनाला सुरुवात होत आहे, त्या कीर्तनाकडे सर्वांनी या. काही गडबड काही करू नका, अगदी सावकाश समजा.
का कॅमेरा अटॅच असेल मग सगळं अटॅच अलर्ट. अरे आपल्याकडे कॅमेरा, अरे आपल्याकडे.
सगळं बंद करा, चला सगळं बंद करा, सगळं बंद करा, सगळं बंद करा.